हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेतच असाल. सो हा होळीचा नेक्स्ट दिवस, नेक्स्ट डेचा व्लॉग आहे. आम्ही सगळे इथे एन्जॉयमेंट करत होतो. रुद्र बघा कसा किती एन्जॉय करतोय. सगळ्यांना जबरदस्तीने पाणी ओतत होता, म्हणजे पिचकारी भरून सगळ्यांना जबरदस्तीने पाणी ओतत होता, कारण त्याच्यावर पण सगळ्यांनी त्याला भिजून ठेवलेलं, कलर लावून ठेवलेलं. आमच्याकडे खूप एन्जॉयमेंट असते. त्याच्यानंतर राणीवरती उभी होती, तिला सारखे बोलत होती, खाली ये, खाली ये, नाही तर तुझ्या अंगावर पाणी ओतणार. आणि सगळे पाणी ओतायसाठी उभे होते. रुद्र बघा किती एक्सायटेड आहे, खाली ये, खाली ये, तिला बोलवत होता, खाली ये, खाली ये, पाणी ओता, पाणी ओता. आमच्याकडे असेच करतात, म्हणजे सगळ्यांना घराच्या बाहेर बोलवतात, कलर लावतात, मग पाणी ओततात आणि खूप मजा येते. हे बघा, इकडे पण माझ्याबरोबर तेच चालू आहे आणि अशी एन्जॉयमेंट मला वाटत नाही कुठे होत असेल. खूप एन्जॉयमेंट करतात. त्याच्यानंतर मुली पण बघा पुढे कशा आहे करतात. सो त्यानंतर आम्ही आता वरती जायला निघालेलो. त्या बघा वहिनी कशा बाहेर उभ्या होत्या, त्यांना पण बाहेर बोलवलं, बाहेर या, बाहेर या, बाहेर या. त्यांना पण तेच केलं, कलर लावला, नंतर पाणी ओतलं. ह्यांना पण आम्ही तसंच केलं, कलर लावलं, नंतर पाणी ओतलं. आणि आम्ही खूप एन्जॉय करतो, खूप म्हणजे खूप. म्हणजे सगळे आमचे जेंट्स पण असतात, लेडीज पण असतात. आत्ताच हे 2-4 वर्ष झाले असेल आम्ही सगळेजण लेडीज वगैरे खेळायला येतो आणि आम्ही वाट बघत असतो कोण कुठे आहे, कसं उभं आहे, त्या हिशोबाने आम्ही एकमेकांच्या अंगावर पाणी ओततो. सो नक्की व्लॉगमध्ये पुढे पण तुम्ही बघा, खूप एन्जॉयमेंट आहे. रुद्र पण पुढे खूप मस्त नाचतोय, ते पण बघा तुम्ही. रुद्र बघा, रुद्र सारखं मला वाटतो, मम्मी माझा व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, मी इथे नाचतोय नाचतोय तसं, म्हणून मी त्याचा पण व्हिडिओ काढायला लागले. कसा नाचत होता एकदम भारी, हात बीत असं सगळं हलवत बिलवत. आणि त्याने पण खूप एन्जॉयमेंट केला. एक्झाम चालू होते इतके, पण एन्जॉयमेंट पाहिजे ना फर्स्ट, कारण जी चाळीतली एन्जॉयमेंट असते ती बिल्डिंगमध्ये एन्जॉयमेंट नसते. त्याच्यामुळे मी पण त्याला एन्जॉयमेंट करून दिला. त्याच्यानंतर त्याला
मग विषय का?
Sanitary bags and all 5,000.
त्यानंतर स्वातीबाईने इथे पिशव्या भरत होत्या, त्या बोलतात, अरे आम्हाला पण व्हिडिओमध्ये घे ना जरा, म्हणून थोडंसं त्यांना पण व्हिडिओमध्ये घेतलं. तर आपण खूप रंगलेलं, त्यांनी पण वाट बघत होतं, निकिता बाहेर ये, निकिता बाहेर करून त्यांनी पण मला खूप रंगवून टाकलेलं. आम्ही असेच एन्जॉयमेंट करतो, सगळेजण खूप एन्जॉयमेंट करतो. ते लोक पण नाचत होते, ते पण बघा पुढे.
So त्यानंतर इकडे सगळे नाचत होते आणि तिकडनं मी बालडी भरून आणत होती आणि माझ्या बाजूला ना बाई उभी होती. सो आम्ही ठरवलेलं पहिलं तिला सांगायचं नाही की तिच्या अंगावर पाणी ओतणार आहे, गपचूप उभं राहायचं आणि नंतर हळूच पाणी ओतायचं. तिला पण समजलं नाही पाहिजे की आम्ही कधी पाणी ओततोय, त्या हिशोबाने आम्ही उभं होतो. आणि नंतर राणीला आवाज येतो, राणी इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे घे. आणि मग त्याच्यानंतर हळूच मी तिच्यावर पाणी ओतलं, तिला पण समजलं नाही की आम्ही पाणी कधी ओतलं. आणि असेच आम्ही एन्जॉयमेंट करतो, खूप म्हणजे खूप एन्जॉयमेंट करतो. आणि मला वाटत नाही चाळीची जी एन्जॉयमेंट असते ती बिल्डिंगमध्ये वगैरे असेल, कारण किती काय झालं तरी चाळ ती चाळ असते आणि चाळीमधल्या आठवणी खूप असतात. तशा आम्ही पण एन्जॉय करतो खूप सगळेजणं. सो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र. Thank you so much.